नमस्कार मंडळी, Vidharbhachi Gruhini यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण चुनवड्यांची विदर्भ स्पेशल भाजी बघणार आहोत. त्यासाठी आपण बेसन पीठ घेतलेले आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये धनिया पावडर टाकणार आहोत आणि चवीनुसार तिखट, हळद आणि थोडा मसाला घालणार आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये थोडी कोथिंबीर घालणार आहे आणि थोडे आपण तेल घालणार आहे, 1 टेबलस्पून. त्यानंतर चवीनुसार थोडे मीठ घालणार आहे आणि हे सगळे जिन्नस एकत्र करून घेणार आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये थोडे पाणी घालून याचा छान घट्ट गोळा बांधून घेणार आहोत. गोळा घट्ट बांधल्याने वड्या ह्या छान तयार होतात. आपण एका गॅसवरती पॅनमध्ये तेल टाकून घेणार आहोत आणि तेल थोडे गरम झाले की त्यामध्ये आपण मोहरी, जिरे टाकून ते तडतडून घेणार आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण कांदा घालून तो छान परतून घेणार आहोत. कांदा थोडा झाला की त्यामध्ये आता आपण लसणची पेस्ट घालणार आहोत आणि ती पण मिक्स करून छान परतून घेणार आहोत. त्यानंतर मी यामध्ये कांदा खोबरं भाजून त्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे, ती आता आपण टाकून घेणार आहे आणि ती सुद्धा छान तेलामध्ये मंद आचेवरती तेल बाहेर निघेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. आता त्याची आपण एक वाफ काढून घेणार आहोत, म्हणजे त्याचं तेल छान बाहेर येईल व मसाला आपला छान भाजला जाईल. बघा कसं तेल बाहेर आलेलं आहे, म्हणजे आपला मसाला छान भाजला गेलेला आहे. प्युरी आपली छान तेलामध्ये तयार झालेली आहे. आता आपण थोडे पाणी घालून त्याला पुन्हा एकदा परतून घेऊया, म्हणजे आपला मसाला आणखीन चांगल्या पद्धतीने तयार होईल. आता आपण त्यामध्ये थोडी कोथिंबीर पुन्हा घालून घेऊया, म्हणजे आपल्या भाजीला छान कोथिंबीरची टेस्ट येईल. आणि त्यानंतर त्यामध्ये आणखीन थोडे पाणी घालून ते छान ढवळून आपण ते शिजवून घेऊया. जसजसे पाणी टाकून आपण शिजवत जाऊ तसतशी आपली तेलाची तर्री वर येईल. त्यामुळे थोडे थोडे पाणी टाकून आपण ही प्युरी तयार करून घेणार आहोत. आता आपण त्याची एकदा वाफ काढून घेऊया. बघा किती छान आपली भाजी शिजत आहे. आपली ग्रेव्ही ही छान तयार होत आहे. आता त्यामध्ये उकळी आलेली आहे. आता आपण जो गोळा भिजवून ठेवलेला होता त्याच्या छान हाताने छोट्या छोट्या वड्या घालायच्या आहे.
बघा किती छान आपल्या वड्या तयार झालेल्या आहे. आता आपण पुन्हा एकदा त्याची उकड काढून घेऊया. आपल्या वड्या छान मीडियम शिजलेल्या आहे. तुम्ही बघू शकता आपल्या वड्या कशा वर आलेल्या आहे, म्हणजे आपल्या वड्या थोड्याफार शिजलेल्या आहे. पुन्हा एकदा आपण झाकण ठेवून त्याची वाफ काढून घेऊया. आता आपल्या वड्या ह्या छान शिजलेल्या आहे. आता आपण त्यावरती थोडी कोथिंबीर घालूया आणि आपली भाजी तयार झालेली आहे आणि सर्व करून घेऊया. तुम्हाला जर माझी ही recipe आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व माझ्या पुढील रेसिपीसाठी तयार रहा. विदर्भ स्पेशल भाजी तुम्हाला आवडली की नाही हे कमेंट्स बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.